Good afternoon friend. तर आज आपण शिकत आहोत अंकमालिका. तर मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आज अंकमालिका शिकत आहोत. त्यातला प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला असा आहे की 2, 4, 8 आणि 16 यानंतर काय येईल, म्हणजे पुढचा अंक काय येईल. तर आपल्याला ही सिरीज पूर्ण करण्यासाठी काय करावे लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा प्रश्न हा आहे. तर पहा, आपली ही सिरीज कशी कंप्लीट होत आहे, तर आपण पाहूयात. 2ला 2ने गुणलं म्हणजे 4 येते उत्तर, बरोबर. मग आपण हीच सिरीज कंप्लीट पुढे करून बघूयात उत्तर येतं का या सिरीजनुसार. मग आपण पुढचा अंक 4ला पण 2ने गुणून बघूया. 4 गुणिले 2 म्हणजे 8. म्हणजे आपली ही सिरीज कंटिन्यू केल्यानंतर उत्तर बरोबर येत आहे. तर आपण ही सिरीज कंटिन्यू करूयात. तर पहा, आता पुढचा अंक आहे आपला 8. 8 गुणिले 2 बरोबर 16, बरोबर. मग आता आपल्याला 16 गुणिले 2 करावे लागेल, म्हणजे आपली ही सिरीज कंप्लीट होईल. तर पहा, 16 गुणिले 2 बरोबर 32, म्हणजे आपलं या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 32. 32 कोण्या ऑप्शनमध्ये? Option C. म्हणजे ऑप्शन सी हा आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. तर आपण पुढचा प्रश्न पाहूया मित्रा. हा आहे अल्फाबेटिकली क्वेश्चन, बरोबर. मग आपण या प्रश्नामध्ये काय पाहत आहोत की झेडच्या नंतर एक्स येते, एक्स नंतर व्ही आणि व्ही नंतर टी, आणि आता यानंतर आपल्याला काय येईल, कोणता अल्फाबेट येईल हा पाहायचा आहे. तर आपली ही सिरीज कशी चालली आहे? उलट चालली आहे, म्हणजे झेडकडनं परत चालली आहे. मग आपण यामध्ये काही अल्फाबेट लिहून घेऊयात. अशी सिरीज येईल तेव्हा आपल्याला ABCD लिहून घ्यायची आहे मित्रांनो, म्हणजे चुकलं नाही पाहिजे. तर आपण आपल्याला पूर्ण ABCD लिहायची गरज नाही, तर आपण अर्धी ABCD लिहूयात. तर आपण क्यूपासून सुरू करूयात. ओके, त्यामध्ये आपण लिहूयात Q R S T U V W X Y and Z. तर पहा मित्रांनो, आपली सिरीज झेडपासून वापस जाते. मग आपण झेडच्या नंतर काय येते सिरीजमध्ये? एक्स येते. एक्सच्या नंतर येते व्ही. ओके, व्ही नंतर येते टी. म्हणजे काय होत आहे आपल्या या सिरीजमध्ये? एक आड एक अल्फाबेट येते. म्हणजे झेडच्या नंतर वाय येत नाही आहे, तर एक्स येतो आहे. एक्सच्या नंतर व्ही येत नाही, डब्ल्यू येत नाही, व्ही येते. व्हीच्या नंतर यू येत नाही, टी येते. म्हणजे आपल्या या सिरीजमध्ये ही सिरीज आपल्याला कंप्लीट करण्यासाठी आपल्याला एक अल्फाबेट सोडावे लागेल आणि दुसरा घ्यावा लागेल. त्यामुळे आपण टी नंतर एसला सोडूयात आणि आर घेऊयात. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे आर. आर हे अल्फाबेट ऑप्शन क्रमांक एमध्ये आहे, म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए हे बरोबर. तर आपण पुढचा प्रश्न पाहूया.
हा प्रश्न आहे मिक्स मालिका, म्हणजे यामध्ये बघा ABCD पण येते आहे, म्हणजे अल्फाबेट्स पण येत आहेत आणि अंकही येत आहेत, म्हणजे ही मिक्स आहे. मिक्स सिरीज आहे म्हणून घाबरून जायचं नाही, तर ही अगदी सोपी सिरीज आहे. पहा यामध्ये काय होतं आहे, अंकामध्ये काय फरक होतो आहे आणि अल्फाबेटमध्ये काय फरक होतो आहे ते आपण आधी पाहूया. तर अंकामध्ये फरक काय होतो आहे, पहिलं येते 2, 2च्या नंतर येते 4, 4च्या नंतर येते 6 आणि 6 नंतर 8. म्हणजे प्रत्येक अंकामध्ये अधिक 2 अंक मिक्स होत आहेत, म्हणजे 2 मिसळत आहेत. मग 8च्या नंतर काय येईल आता 10. म्हणजे आपलं अंकाची सिरीज तर कंप्लीट झाली. अंकाची सिरीज काय येईल आता आपली 10 येईल. आता त्यानुसारच आपल्याला अल्फाबेटची सिरीज काढायचं आहे. अल्फाबेटच्या सिरीजमध्ये काय येतं आहे, ए नंतर सी येते, सी नंतर ई येते, ई नंतर जी येते. म्हणजे आपल्या अल्फाबेटमध्ये एक आड एक अल्फाबेट येते, म्हणजे एच्या नंतर बी येत नाही आहे, सी येते, सीच्या नंतर डी येत नाही आहे, ई येते, ईच्या नंतर एफ येत नाही, जी येत आहे. ओके, म्हणजे आता जी नंतर काय येतं एच, तर आपल्याला एच सोडून पुढचा अंक घ्यायचा, म्हणजे जीच्या नंतर आपल्याला एक अल्फाबेट सोडायचा आहे आणि पुढचा अल्फाबेट घ्यायचा आहे, म्हणजे एचला सोडायचं आहे. म्हणजे आपला येईल काय येईल, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल 10 I, option A. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन ए हे करेक्ट आहे, अगदी करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आपण पाहूयात अक्षरमालिका म्हणजे अल्फाबेट सिरीज. यामध्ये फक्त अल्फाबेट्स आहेत. ते कसे आहेत, आपले अल्फाबेट कसे येत आहेत, ए, सी, ई आणि जी. म्हणजे आपण वरी क्वेश्चन पाहिला आहे सेम तसाच आहे, पण यामध्ये फक्त अल्फाबेट आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ए नंतर बी येत नाही आहे, ए नंतर बी येत नाही, बी नंतर सी येत, सी नंतर डी येत नाही आहे, ई एफ येत नाही, जी येते, म्हणजे जी नंतर एच येणार नाही, तर येईल आय. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे I. I कोणत्या ऑप्शनमध्ये, ऑप्शन ए. आपलं पर्याय ए हे योग्य उत्तर आहे. तर चला तर पाहू मित्रांनो पुढचा प्रश्न. यामध्ये पहा हा प्रश्न हा सुद्धा अंकमालिकेवरतीच आहे, म्हणजे नंबर सिरीजवरती. यामध्ये काय होत आहे, 5, 10, 17 आणि 26, म्हणजे या अंकामध्ये काहीतरी वाढतं आहे, म्हणजे प्रश्नामध्ये अंक वाढत आहेत. मग काय वाढत आहे, कितीने वाढत आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहा 5, 5 अधिक 5 बरोबर येईल 10, बरोबर. मग 10मध्ये किती अंक वाढत आहेत म्हणजे उत्तर 17 येईल. तर पहा 10मध्ये वाढत आहे 10मध्ये 7 वाढत आहेत, मग येईल आपलं उत्तर 17. आणि इथं 5 अधिक 5 बरोबर 10. यानंतर 17मध्ये किती वाढत आहेत? 17 अधिक 9 म्हणजे 26. म्हणजे तुम्हाला या सिरीजमध्ये समजते काय होतं आहे नेमकं. तर आपले हे जे आहेत विषम संख्या आहेत, म्हणजे 5 नंतर 7, 7 नंतर 9, मग 9 नंतरची विषम संख्या कोणती आहे तर 11. मग आपल्या या सिरीजमध्ये काय होईल विद्यार्थी मित्रांनो, 26 अधिक 11 किती होतात? 37. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 37. 37 ऑप्शन सीमध्ये आहे, सॉरी बीमध्ये आहे. म्हणजे ऑप्शन बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. म्हणजे आपले 5 प्रश्न इथे पूर्ण झाले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you for watching this videos.